विझलेल्या मशालीचा उजेड पडत नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा ठाकरेवर हल्लाबोल. विझलेल्या मशालीचा उजेड पडत नाही असा हल्लाबोल राजापुरातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला आहे. शिवसंकल्प अभियानासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज रत्नागिरीच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी बोलताना शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर टीकास्त्र सोडलेलं आहे. गुवाहाटीला असताना दीपक केसरकर यांनी उत्तम भूमिका बजावल्याचं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग शिवसेनेची दोन फुफ्फुसं आहेत. सुरुवातीपासून कोकणी माणूस बाळासाहेब ठाकरे यांच्याशी यांच्या पाठीशी उभा राहिला. सर्वसामान्यांना न्याय देणारं सरकार आहे. विघ्नसंतुष्ट लोकांचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाही. खरी शिवसेना आपल्याकडे आहे. आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही तत्वासाठी लढाई केली. आमची भूमिका चुकीची असती तर जनतेनं पाठ फिरवली असती. सत्ता येते, सत्ता जाते, पण सत्तेपेक्षा नाव मोठं असतं, ते जपायचं असतं. बाळासाहेब ठाकरेंचे विचार हीच आमची संपत्ती होय. बाळासाहेब ठाकरे यांचं नाव आणि विचार पुढे न्यायचा आहे. बाळासाहेबांचं विचार हीच आमची संपत्ती आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले.
आपला निवडणुकीपूर्व काळातली युती धर्म हे सगळं लक्षात घेऊन जेव्हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज मी आपल्याला सांगू इच्छितो, इकडे उदय सामंत आहेत, इकडे केसरकर आहेत, या दोघांनी खंबीर साथ दिली, आपलं मंत्रिपद सोडलं. आज मी आपल्याला सांगतो, आम्ही घेतलेला निर्णय हा निर्णय कुठल्याही मोहापायी, सत्तेच्या मोहापायी, खुर्चीसाठी घेतला नाही. आम्ही तर सत्तेत होतो, मी तर नगरविकास मंत्री होतो, आठ आठ मंत्री माझ्यासोबत होते. आणि हा निर्णय घेण्याचं कारण, जेव्हा शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, धनुष्यबाणाचं खच्चीकरण होऊ लागलं, या महाराष्ट्रातल्या या विकासाचं विकासाच्या विरोधामध्ये भूमिका घेऊ लागले, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान होऊ लागला, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली देऊ देता देऊ लागले आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. मी उदय सामंत आणि केसरकर यांचं मनापासून अभिनंदन करतो. रवी फाटक पण इकडे आहेत, तेही तिकडे आले, ते पहिले आले होते मध्यस्थी करायला, पण त्यांना माहीत आहे की त्यांच्या मनामध्ये काय, माझ्यापेक्षा जास्ती त्यांना कोण ओळखू शकतो. आणि म्हणून जेव्हा आम्ही गुवाहाटीला होतो त्यावेळेस देखील आपल्याला माहीत आहे की आपल्या केसरकरांनी अतिशय उत्तम भूमिका बजावली. मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला हिंदुत्वाच्या शत्रूंचा आणि विघ्न संतोषी मंडळींचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचा धनुष्यबाण, सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे.
आज खरी शिवसेना आपल्याकडे आहे आणि म्हणून खोट्याच्या कपाळी गोटा अशी म्हण आहे, ती तुम्ही कोकणी माणसं हे निवडणूक येणाऱ्या खरं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी विझलेल्या मशालींचा उजेड पडत नाही हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून आम्ही सत्तेसाठी नाही, आम्ही विचारांसाठी, आम्ही तत्वाशी लढाई केली. मला काय मिळेल यापेक्षा माझ्या शिवसैनिकाला काय मिळेल, या राज्याला काय मिळेल, या महाराष्ट्राला काय मिळेल याचा विचार आम्ही केला.
Bureau report, S B N Marathi, Rajapur.